हाय, हॅलो. मला माहीत आहे मला माहीत आहे की माझ्या माझ्या चर्चा चालू आहे. मला कोण माझ्याविषयी कोण कसं काय म्हणतं, पण मी मी याची पर्वा नाही करत आहे. मी बस मला जे करायचं आहे मी तेच करणार. मला जे करायचं आहे मी तेच करत आहे. मी मी याचं नाही ऐकत, त्याचं नाही ऐकत, पण पण मी माझ्या मनाचं ऐकतो. माझं मन जे म्हणते तेच मी करतो. आणि आणि तुमचं पण मन जे म्हणते तुम्ही पण तेच करावे. असे असे मला खूप खूप प्रोत्साहन देणारे व्यक्ती भेटतात, जे मला म्हणतात की बाबू असं कर, तसं कर. परंतु मी मी खरंच चांगल्या लोकांच्या चांगल्या गोष्टी अंगी बाळगतो आणि आणि त्यांच्या वाईट गोष्टी सोडून देतो. असं आहे बा माझं. तुम्हाला तुम्हाला माझे बोलणे, माझं माझे कसं वाटते हे तुम्ही मला नक्की कळवा. ठीक, thank you.